तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भाववाढीच्या अपेक्षेने तीस हजार टन संत्रा झाडावरच. संत्रा उत्पादक क्षेत्रात व्यापाऱ्यांकडून समाधानकारक प्रतिसाद नाही. रब्बीत विम्यासाठी एक्केचाळीस लाख अर्ज. प्रधानमंत्री पीक विमा योजना. राज्यात तब्बल एकोणतीस लाख हेक्टरवरील क्षेत्र विमा संरक्षित. साठ रुपयांची फुलकोबी आता पंधरा ते वीस रुपयात. पालेभाज्याही स्वस्त झाल्या. बाजारात आवक वाढली. फळभाज्यांच्या उत्पादनात मोठी वाढ. शेतकऱ्यांवर बळाचा वापर करू नये. सुप्रीम कोर्टाने पंजाबला शेतकऱ्यांचा विरोध शांततेने सोडवण्यास सांगितले. धरणांमधून रब्बी पिकांसाठी विसर्ग, शेतकऱ्यांची चिंता मिटली. सातारा जिल्ह्यातील प्रमुख सहा धरणांमध्ये एकशे एक्केचाळीस टीएमसी पाणीसाठा. लाखांदूर विभागात धान खरेदीला बारदाना मर्यादेचा अडसर. वेध मंदावला, केंद्रचालक व शेतकरीही त्रस्त. हंगामात एकशे सत्तेचाळीस आधारभूत केंद्रांवरून धान खरेदी सुरू. पशुधन घटले, शेणखताला सोन्याचा भाव. रासायनिक खतांमुळे जमिनीचा पोत खालावतोय. एक ट्रॅक्टर टोलेसाठी मोजावे लागतायत दोन हजार रुपये. जालना बाजार समितीत बाजरीला मागणी वाढली. सीसीआय केंद्रावर बाराशे क्विंटल कापसाची आवक. कांद्याला भाव चांगला पण उत्पादन घटले, अवकाळीचा फटका. मजुरीत मोठ्या प्रमाणात वाढ, एकरी पंचवीस ते तीस टक्केच. रोगाच्या प्रादुर्भावाने उत्पन्न घटले. पाच मुख्यमंत्र्यांचा एल्गार, एक देश एक निवडणूक प्रक्रियेला विरोध. मोदी सरकारच्या हेतूवर शंका. पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला नऊ हजारांचा भाव, शेतकऱ्यांमध्ये आनंद. पैठणच्या समितीच्या यार्डात तुरीची आवक सुरू. दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आले पाहिजे, सुनंदा पवार यांचं वक्तव्य. सत्तेसोबत जायचे का नाही हे नेते ठरवतील. जागतिक अस्थिरतेचा कापूस बाजारास अडसर. देशातील रुई व सुताच्या निर्यातीला फटका. सोयाबीनचा भाव पुन्हा शंभर रुपयांनी नरमला. हमीभावाने खरेदी फक्त नावापुरतीच. थंडीमुळे दूध उत्पादनात वीस टक्क्यांची घट. जनावरांच्या दूध देण्याच्या क्षमतेवर परिणाम. पशुपालक सापडले अडचणीत. कृषी विभागाने दखल घ्यावी. वणी विभागात नाफेडकडे सोयाबीन विक्रीसाठी कल. खुल्या बाजारात भाव गडगडले. वणीत पंधरा हजार नऊशे पंच्याण्णव क्विंटलची खरेदी केली. सीसीआयकडून साठ हजार क्विंटल कापूस खरेदी. निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे मिळणार एकावन्न कोटी अडुसष्ट लाख. आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या पाठपुराव्याला यश. हिरडा नुकसान भरपाईच्या कक्षेत न घेतल्यास आंदोलन. किसान सभेचा स्मरणपत्राद्वारे इशारा. मराठवाड्यातील तीन जिल्ह्यातील अकरा लाखांवर शेतकऱ्यांना मिळणार भरपाई. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना व बीड या तीन जिल्ह्यातील अकरा लाख चौपन्न हजार दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा नैसर्गिक आपत्तीने नुकसान झाले होते.
पीक विमा महाघोटाळ्याची राज्यभर व्याप्ती, शेती एकाची विमा भरला दुसऱ्यानेच, कृषी अधिकाऱ्यांसह अमोल अन्नदाते यांच्याकडून चिंता व्यक्त. पुन्हा दोन महिने धानाचे दर स्थिर राहणार, तांदळाच्या मागणीत घट, शेतकऱ्यांना बसतोय आर्थिक फटका. आता कृषी पंपासाठी वीज कनेक्शन विसरा, घ्यावे लागणार सौर ऊर्जेचेच कनेक्शन. वीज वितरण कंपनीच्या नव्या धोरणाने नवे बदल पाहायला मिळणार. लाडक्या बहिणी निकषात अडकणार, घरात चारचाकी वाहन असणाऱ्या महिला योजनेस अपात्र ठरणार. अतिवृष्टी अनुदानास दोनशे एकवीस कोटी मंजूर, वितरणास मान्यता, पावणे दोन लाख शेतकऱ्यांना मदत होणार. धाराशिव जिल्ह्यातील एक पॉईंट आठ लाख शेतकऱ्यांसाठी एक दोनशे एकवीस कोटींच्या अतिवृष्टी अनुदान वितरणास मान्यता दिल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीत तुरीला अकरा हजार एकशे अकरा रुपयांचा दर, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. जालना तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे वाटप, कृषी विभागाकडून रब्बीसाठी तीन हजार नऊशे पासष्ट शेतकऱ्यांना बियाणे, दोन हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांना मिनी किट. चाकूर तालुक्यात पीक कर्जाची वसुली, विविध बँकांनी गाठली विधी सेवा समिती, लोक अदालतीचे आयोजन, अनेक प्रकारने निकाली लागणार. देगलूर तालुक्यात अतिवृष्टीग्रस्तांसाठी एकावन्न कोटी रुपये मंजूर. तालुक्यात सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे तेहतीस टक्क्यांच्या वर नुकसान झालेल्या बाधित क्षेत्रांसाठी शासनाकडून एकावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. बाजारात तुरीच्या शेंगांना मिळतोय एकशे वीस रुपये दर. सोयगाव तालुक्यात भरघोस आले पीक, चाळीसगाव पाचोरा बाजारात मागणी. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांची आठशे बारा कोटींची भरपाई मंजूर. नांदेड जिल्ह्यात सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आठशे बारा कोटी रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. चोपड्यासाठी मिळणार हतनूरची चार आवर्तने, खरीपाची तूट रब्बीत भरून निघण्याची आशा. नंदुरबारातील बाजारात हिरवा वाटाणा प्रति किलो साठ रुपयांवर, शेतकऱ्यांना मिळतात केवळ चाळीस रुपये. कर्जमाफीचे भिस्त घोंगडे कायम, शेतकऱ्यांना बजावली नोटीस. मोताळा तालुक्यातील प्रकार, कर्जमाफीची आस लागून राहिलेल्या शेतकऱ्यांचा भ्रमनिरास. दोन लाखांपेक्षा जास्त कर्ज असलेल्या शेतकऱ्यांना अद्याप लाभ नाही. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाखांची मदत. मराठवाड्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसाठी दोन हजार नऊशे वीस कोटी सत्तावन्न लाख पन्नास हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने अखेर मंजुरी दिलेली आहे. लातूर विभागात अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी दहा मंडळांना अठ्ठ्याहत्तर कोटी. मुसळधार पाऊस, औसा निलंगा तालुक्यातील पिकांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान. ऊस नोंदणीसाठी आता सात बारा ऑटो जोडणे बंधनकारक. साखर कारखान्यांना साखर आयुक्तांचे आदेश, शेतकऱ्यांची कागदपत्रांसाठी धावपळ.
शेतातून जवस हद्दपार, चटणी ही ताटातून गायब. कवठे महांकाळ तालुक्यात शून्य पेरणी. अन्य नगदी पिकांकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. मेथी दहा रुपयाला तीन जुड्या तर कोबी दहाला एक. आवक वाढल्याचा परिणाम फळ मार्केटमध्ये रेलचेल वाढली. पीएम किसानचा एकोणीसवा हप्ता लवकरच, ई केवायसीसाठी कृषी विभागाकडून मोहीम. केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्याची शक्यता आहे. कधी करताय शेतकऱ्यांची कर्जमाफी? वडेट्टीवार यांचा फडणवीसांना सवाल. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आले आहे. पहिली कॅबिनेट देखील पार पडली, पण शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्याला काही सरकारने हात घातलेला नाही. डिसेंबरचे धान्य वाटप ठप्प. पुरवठा विभागाचे सर्व्हर डाऊन झाल्याने राज्यातील एक कोटी पासष्ट लाख एकोणऐंशी हजार लाभार्थी धान्यापासून वंचित. नागपूर अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीची घोषणा होण्याची शक्यता दुरावली. शेतकऱ्यांना अजूनही प्रतीक्षा करावी लागणार. पीक कर्जमाफीबाबत हिवाळी अधिवेशनात निर्णय होणार, शेतकऱ्यांना शासनाकडून अपेक्षा. सोयाबीनला बाजारात उतरती कळा, सतत दरामध्ये घसरण, शेतकऱ्यांचा भ्रमनिरास. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईची मदत जाहीर, चारशे बारा कोटी तीस लाख रुपये मंजूर. जिल्ह्यात दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे सदतीस शेतकरी बाधित, दोन लाख पंचावन्न हजार पाचशे एकोणीस हेक्टरचे नुकसान. शेतकऱ्यांना थोपवण्यासाठी शंभू आणि खैनोरी सीमेवर पोलीस अलर्ट, इंटरनेट बंद, सर्वोच्च न्यायालयाचेही निर्देश. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.